गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दोस्तांनो, शुभ सकाळ. आणि महत्वाचं, आज आहे गुरुवार, दत्ताचा वार. कोण कोण म्हणतं दत्त गुरुदत्त श्री स्वामी समर्थ असं कोण कोण म्हणतं?
मी म्हणते.
कोण?
श्री स्वामी समर्थ गुरुदत्त.
गुरुदत्त का गुरुदत्त?
आणि दत्ताचा वार आहे आज.
गुरुदत्त तुझ्याच पुढे लागा.
हो, आज गुरु पडली की.
पाया पडली का सकाळी उठून तू? कधी? पारुशी होई.
हे कुठे आहेत पापड हो?
ती काय पपड येत आहेत आणि तिथं आहेत आणि ती पॅकिंग करून ठेवली तिथं चार किलोची, ती नीट ठेव.
हम्म. ठेवलं की.
हम्म.
दोन तर तळायचे.
कुठलं?
पापड.
उडीद.
मिरीचं हो.
मिरीवाले उडीद पापड बघा तळायला चाललं आहे. आणि पापड तळत असताना घे घ्यावायची काळजी. दोनच तळती होय टेस्टसाठी होय.
बस.
बर.
स्वराला भाजी केली आहे.
स्वराला काय भाजी केली?
हरभरा गोळाना तर आपल्याला करायची.
बघू कशी केली आहे. आपल्याला करायची की, पण स्वराला कशी केली आहे?
लसूण मिरची टाकू नका.
लका सामान घेऊन ठेवलं या.
मग काय तर.
असू द्या बघा.
बघा किती मस्त असं पापड झालं.
हम्म.
खायला एक नंबर.
त्याला संपलंय, त्याला संपलंय म्हणली आणि त्याला कुठने काढलं काय माहित.
एवढंच आहे गं एवढंच आहे आता. मग थोडंसं ते पापड तळते.
बघा कसं काय पापडाचं.
पांढरं शुभ्र असं होतात बघा, फुलतात. हो का? ते बघू शकता कसं होतं. सगळं ते असं नितळून घ्यायचं.
अगं हात लावू नको, किती सांगितलं हात लावू जाऊ नको, भाजल काय होईल.
का?
आजच हात लावू जाऊ नको.
बघा बघा कसं पांढरं शुभ्र असं पापड झाले. अजून एक दाखव तुम्हाला. आणि गॅस बघा मी कसा ठेवलाय.
हात लावू नको त्याला. सांगितलं ऐकत जा. चिमटा घेऊन चिमटा घ्यायचा नाही.
नाही ते चिमटा ढिला झालाय. रसा चांगला आणायचा.
बघ हे असं असं पांढरं पापड होतात.
हा करा जावा.
कसं काय पापड टेस्ट तर एक नंबर आहे, फुलतं तर एक नंबर, पण अं, मसाला बी तसा आहे.
हम्म. टेस्टी.
हा सांडगं तसं टेस्टी येतं.
पापड केवढंच होता, केवढा झालाय बघा.
हम्म.
अरे हातावर लाटलेला इथं ना.
हम्म मशनी नाही तर असू दे.
दुसरा दाखवते बघा कसं झालं पांढरा शुभ्र. मग झालं आमच्या कारभारी पुरतं दोन.
बर.
आता भाजी टाकायची गोळ्याची. लसूण घेतलाय, मिरची चिरून घ्यायची.
ते तेल काढ लागेल की.
तेलातच करायचंय ना ते.
हो एवढं तेल.
लय बाई कसं वास आला छान पैकी.
हम्म.
आता मिरची लसूण फोडणी.
तुपासारखा. तूप टाकलंय का?
तूप असतं का त्यानं तुमच्याकडून टाकलं.
आमचीच कोणी टाकलं?
आता लसूण टाकाय, लसूण चिरायचा, मिरची चिरायची, गोळाना करायचा चांगलं मस्त पैकी. कवळ्यास लसलशीत भाजी.
खटमध्ये भाजी आणली तो हुडकून इकडून तिकडून फिरून मलप देऊन.
काही एक दिवसात आपलं बघते की.
हा तेवढा आहे.
आता कांदा एक सांडलंय माझ्याकडून माझ्याकडून मग काय चांगलं झालं का?
पाणी कमी सांडलं इथं. फरशी असती तर कसं काय झालं असतं? मम्मी मम्मी
ए भाजी टाकते बोल. काय?
कोलगेट
अयो कॉलगेट बस राहिलं. भाजी टाकून आली थांब. पप्पाला सांगू
पापर सांगू पाहिजे ती बिल ती आंघोळ करून बसल असं म्हणते.
सांगू म्हणजे ब्रश कॉलगेट द्यायला सांगू का अशी म्हणले मी.
हम्म
तुम्ही बी माणूस आहे. लसणाला वाईट छान येते भाजीला.
कशी उड्या मार लागली मिरची.
लसूण चांगला असतो शरीराला,
ही कुठूनच टाकाय पाहिजे होतं.
चांगलं लागत.
<coughs> मीठ टाकलंय का?
लगेच मी टाकते ती अजून टाकायची भाजी.
ठसाकलं.
हा
गरगटी करणार आहे ना?
नाही गरगटीला वाळवायला
अशात नाही होत होय.
ही वल्ली आहे या. आणून वाळवून ठेवायची की.
बर झालं होय.
चालेल आता फोडणी द्यायची नाही, टाकायची धुवून चांगली. आधी बी धुतली ना, आता आणखी धुवायची एकदा.
हम्म
जेव्हा काय असलं हम्म दुरळा हे गेला.
मोवा दुरळा कुठं दुरळा म्हणा, आपण रानातली भाजी दुरळा नाही बसत.
मस्त अशी पिळून घ्यायची. लय बी धुवायची नाही म्हणजे त्याला आंबटपणा जातो निघून.
तेवढं तेवढं आहे. टेस्ट कशी राहणार मग?
हम्म आंबट आंबट लागली तरच छान लागते भाजी हरभऱ्याची
हम्म बघा आज तर आमच्यात बरं का अशी गोळ्याची अं, भाजी बनवायची चालली आहे.
भाजी.
गोळाना कुठला तर तुम्ही म्हणचाल तर हरभऱ्याचा गोळाना, त्याला मी म्हणतो गोळाना.
हरभरे जे हरभऱ्याला ज्यावेळेस फुले लागलेली असते ती ना तेव्हा ती तोडायची असते.
तुमच्याकडं
आधी बी कवळी चालत नाही तोडलेली, तेव्हा त्याला आंब लागते घ्यायला.
होय का?
हम्म मगच तोडायची असते.
हा तर कारभार म्हणते ती बरोबरच आहे बरं का एका दृष्टीने.
अशी फुलं लागायला लागली की आंबट आंबट यायला सुरुवात होते, तर त्याला आंब आणि घाट लागले की त्याला आंब निघून जाते.
हा असं आहे का?
घाट लागल्या बी नाही तर तोडायची, आद अगोदर तोडायची.
अगोदरच फुलाच्या पाळीत.
हा फुलं लागली की मग भाजी तोडायची.
हा तर बघा असं अंदाजे तिने मीठ घेतलंय टोपण भरून.
आणि ते बी आबळ आली अजून तोडत नाही. तो पण टाकते
मग
थोडस घेतलं. आता शिजून द्यायची. आता ही ह्याच्यावर शिजते ह्या पाण्यावर केली.
होय का?
हा आता शिजल्या का ताईची दाखवते तुम्हाला एक मिनिट. ताईला तव्यात केली अशी होती.
हम्म ताईला मिठात लागती आणि आम्हाला तिखटात लागती अशी बघा.
हा तिखटातली त्याला पाणी सुटायला लागले मिठामुळे.
हो आता हे शिजून द्यायची.
हा खाली वर करायची, लसूण मिरची मिक्स होते त्यात.
आता ही भाजी बनती बघा.
आणि जर ती शिजत शिजत नाही तर पाणी सुटतं त्याला लई.
ही भाजी आता वाटीभरच बनणार.
नाही, कवळी लुसलुशीत असते हो, त्याची काटकळी दिसत.
हा, स्वराज झाली बघा आमच्या आंघोळ. स्वरा आंघोळ शाळेत स्वराला घालवायची आता.
आता हे बघ किती पाणी सुटलं बघ, असं पाणी सुटतं त्याला परत. आणि त्या पाण्यातच भाजी शिजते, पाणी वरनं वतायचं नसतं अजिबात.
आता ही झाकून ठेवायचं का?
हा, आता झाकून ठेवायची, शिजून द्यायची चांगली. आणि ह्याच्यात ताट भाकरी झाली तर
भाकरी झाल्या का? लगा मग आता दुपारी जेवायला टेन्शन नाही. हम्म हो, अशी बघा भाजी चांगली शिजून द्यायची. शिजली की बा थोडी कमी होती, ते निम्यानेच होती.
व्हायची
आणि मग ती कोणाच्या वाटणीला द्यायची, कोणाच्या वाटणीला द्यायची, तर असा विचार करतोय बरं का मी.
दोघाला
हिचं काय चाललंय इकडं?
पापड ठेवते काढून.
ठेवा ठेवा. इकडं खिडकी उघडल्यामुळे उंजीर पडतोय लय सूर्यकिरणाचा.
लाईट गेली ना,
हा, लाईट ना आमच्याकडं, लाईटीचा संप आहे. आणि स्वरा स्वराने बघा आंघोळ केली आहे की बाहेर ताराबुशी.
वाळली नाही अजून. टाइम निघायचा आहे,
मग डोकं इचरायचं, तेल लावायचं, डोकं इचरायचं.
जेवायचंय तिला अजून.
हा, तर बघा सकाळचं असतं मस्तपैकी बाहेर वातावरण, कोंबडे बाग देत या. सकाळचं वातावरण झालं हे का नाही? मला बाहेरचं फिरून दाखवतो, कारण ह्या एका जागेला बोर बोर होत असेल तुम्हाला ना. असं मस्त वातावरण सकाळ झालेलं आहे. कोंबडं कसं बाग देतोय. इथं सांडगं टाकलं तर वाळाय थोडंसं. उद्या आज कुरिअर करायचं ना, पॅकिंग करायची. असं मस्त घरापाशी वातावरण झालंय बघा. कसं काय टकाटक आहे का नाही? एकदम ओके. असं मस्तपैकी असं वातावरण झालंय. असं नाही, लाईक करायचं विसरू नका, लाईक तेवढं करून घेत जावा. आणि लाईक केल्याने काय होतं, सपोर्ट वाढतो, आत्मविश्वास वाढतो व्हिडिओ काढायला. तर असं द्या. महत्त्वाचं म्हणजे आमच्या दोघांना तुम्हाला व्हिडिओ आवडतात, हीच आमच्यासाठी लक आहे का आंब्याला कळी लागली. तर चालतंय मग व्हिडिओ इथंच थांबवतो. बाय मग सगळ्यांना.